नो Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता जे काही आपल्या अर्णवच्या ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन होणार असतं, ह्या प्रेझेंटेशनमुळे आता अर्णवला खूप मोठे डील मिळणार असते. आणि हे जेव्हा आता अर्णवच्या समोर अशक्य झालेलं असतं तेव्हा आपली स्वतः ईश्वरी हे प्रेझेंटेशन देऊन हे डील आता अर्णवला मिळवून देणार असते. आणि त्यामुळे आता अर्णव आणि ईश्वरीची जवळीक वाढून दोघे एकमेकांच्या प्रेमामध्ये पडणार असतात. तर मित्रांनो, नेमकं यांची जवळीक कशी होणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण आता जेव्हा ह्या आपल्या अर्णवच्या सात्विक फॅशनमध्ये जे काही प्रेझेंटेशन होणार असतं आणि तिथे जी काही फॉरेनरची जी काही पाहुणे मंडळी येणार असतात, त्यामुळे आता यांना खूप काही मराठमोळ्या ड्रेसमध्ये जी काही आपली ईश्वरी आवडलेली असते, त्यामुळे आता हे प्रेझेंटेशन आता अर्णवला मिळालेलं असतं, सात्विक फॅशनच्या कंपनीला मिळालेलं असतं. कारण इतकं काही छान प्रेझेंटेशन, अगदी छान सुंदर साडी घालून सुंदर असा मेकअप करून ह्या ईश्वरीने जेव्हा सर्वांसमोर दिलेलं असतं, त्यामुळे आता सर्वजण खूपच खुश झालेले असतात. हे फॉरेनरसुद्धा खूप खुश होऊन हे जे काही डील आहे हे डील आता या फॉरेनच्या पाहुण्यांनी फायनल केलेलं असतं. त्यामुळे आता जेव्हा ही ईश्वरी ह्या आपल्या अर्णवला ही खूप मोठी एक डील मिळून देत असते, तेव्हा मात्र अर्णवसुद्धा खूप खुश होऊन ईश्वरीचे जे काही पन्नास हजार रुपये ह्या आपल्या अर्णवकडे असतात, हे सर्व अर्णव आता पन्नास हजार रुपये वजा करून ईश्वरीचं जे काही लॉकेट असतं ते आता अर्णव हा ईश्वरीला पुन्हा देणार असतो. आणि जेव्हा आता ईश्वरी ते लॉकेट घेऊन पुन्हा इकडे आपल्या इंदोरला जाण्यासाठी निघालेली असते, तेव्हा मात्र अर्णव ह्या ईश्वरीला काही इंदोरला जाऊन द्यायला तयार नसतो. कारण मित्रांनो, ईश्वरीमुळे आज एवढी मोठी डील आपल्याला मिळालेली आहे याचा अभिमान ह्या अर्णवला वाटत असतो. आणि खरोखर ईश्वरी मुलगी खरोखर खूप चांगली आहे हे सत्य आज ईश्वरीने सर्वांसमोर दाखवून दिल्यामुळे आज इतकं काही कौतुक आपला अर्णव ईश्वरीचं करत असतो. कारण ईश्वरी खूप सुंदर दिसत असते, खूप छान मेकअप केलेला असतो. हे सर्व छान रूप बघून पाहुणे खूपच खुश झालेले असतात. परंतु लावण्याचा मात्र जेव्हा ईश्वरीला इतकं कौतुक झालेलं बघून लावण्याचा मात्र खूप जळफळाट होत असतो. कारण आता ईश्वरीमुळे हा अर्णवसुद्धा इतका काही इम्प्रेस होतो. कारण आता जेव्हा ह्या कंपनीमध्ये मॉडेल जेव्हा म्हणून चूज करत असतात तेव्हा मात्र ईश्वरीला हे सर्व बघून खूप आनंद होत असतो. कारण आता मित्रांनो, जेव्हा आता ह्या अर्णवमुळे ईश्वरीची जी काही चिडचिड होत असते, परंतु आता ईश्वरीसुद्धा विचार करू लागते की नेमकं माझ्यामुळे यांचं प्रत्येक वेळी नुकसान का होत आहे. आता जेव्हा ह्या अर्णवच्या गाडीचा प्रॉब्लेम झालेला असतो तेव्हा मात्र ईश्वरीने अर्णवला गाडीवरती बसवून इकडे ह्या ऑफिसमध्ये पोच केलेलं असतं. आणि तेव्हासुद्धा आता ईश्वरी आणि मंजू जेव्हा आतमध्ये चहा पिण्यासाठी गेलेले असतात तेव्हासुद्धा अर्णव या ईश्वरीला बोलतो की तुला तर आज मी सुट्टी दिली होती, मग तुझं इथे काय काम होतं, कशासाठी आलीस तू, असं हा अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरीला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. ईश्वरी विचार करू लागते की मला एक म्हणायचं म्हणजे मी सरांना इथे ऑफिसमध्ये पोच केलं, त्यांची जी काही प्रेझेंटेशनची वेळ होती त्या वेळेमध्ये मी त्यांना पोच केलं, तरी पण ते माझं कौतुक न करता माझ्यावर भडकतात.
नेमकं ह्या माणसामध्ये असं काय आहे, ह्या माणूस इतका काही असं वागतो तसं वागतो, घडीत चांगलं वागतो, घडीत लगेच ह्या माणसाचा स्वभाव चेंज होतो, नेमकं माझं काही चुकतं की काय असा प्रश्न ईश्वरीला पडलेला असतो. परंतु मित्रांनो, आता ईश्वरी ही कुठलीच हिंमत न खचता या ईश्वरी अर्णवच्याच रूममध्ये जी काही नोकरी करण्यासाठी निर्णय घेत असते तो अगदी शेवट खरा ठरलेला असतो. कारण या ईश्वरीमुळे अर्णवला इतका काही मोठा फायदा झालेला असतो आणि ईश्वरीचं जे काही लॉकेट ह्या आपल्या अर्णवकडे असतं ते लॉकेट आता ह्या ईश्वरीला जेव्हा अर्णवकडून पुन्हा मिळालेलं असतं त्यामुळे ईश्वरी खूपच खुश झालेली असते. त्यावेळेस आता इकडे ही ईश्वरीने गाडीवरती बसून ह्या अर्णवला ऑफिसमध्ये आणलेलं असतं. त्यावेळेस मात्र या लावण्याची आणि ह्या आपल्या वल्लरी मामीच्या बुडाला चांगलीच आग लागलेली असते. कारण मित्रांनो, एवढे प्लॅन करून सुद्धा, गाडीचे प्रॉब्लेम करून सुद्धा हा अर्णव इथे वेळेत कसा पोचला असा प्रश्न या मामीला आणि व या लावण्याला पडलेला असतो. परंतु आपली हुशार जी काही आपली ही ईश्वरी असते तिने आता अर्णवला गाडीवरती बसून इथे जेव्हा सर्वांसमोर आणलेलं असतं मात्र मामीच्या आणि ह्या आपल्या लावण्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. ज्यावेळेस आता हे फॉरेनर डेलिकेट येणार असतात त्यावेळेस इकडे आपली जी काही ईश्वरी आता घरीच असते, परंतु ईश्वरीच्या मनाला काही घरी अजिबात चैन देत नसतं. ईश्वरी बोलते की आता काही जरी झालं तरी पण जायचं म्हणजे जायचंच ऑफिसमध्ये, किती जरी आपले सर आपल्यावर भडकले तरी पण अजिबात सरांचं ऐकायचं नाही, आपण तिथे जायचंच, कारण आज जे काही फॉरेनर हे कंपनीमध्ये येणार आहे आणि आपण तिथे न गेल्यामुळे आपल्याला घरी करमणार नाहीच आहे अजिबात, त्यामुळे मला सर्व काही बघायसाठी जायचंच आहे असा ईश्वरीने प्लॅन केलेला असतो. आता मामीने आणि ह्या लावण्याने एक प्लॅन केलेला असतो, काही जरी झालं तरी पण जे काही फॉरेनर पाहुणे येणार आहे त्यासमोर अर्णवला जर बोलता नाही आलं तर माझा आकाशच सर्व काही स्पीच देणार आहे असं पण इकडे ह्या मामींना वाटत असतं. आता जी लावण्य असते, लावण्य बोलते की अहो मामी, काही जरी झालं तरी अर्णवला हे जे काही प्रेझेंटेशन आहे ते द्यावंच लागणार आहे, कारण हे जे काही प्रेझेंटेशन आहे ते खूप महत्त्वाचं आहे, यामध्ये अजिबात हलगर्जीपणा करता कामा नये असं पण इकडे ही लावण्य आता ह्या आपल्या मामीनं सांगत असते. परंतु आता ज्यावेळेस या दोघीजणी बोलत असतात तेव्हा मात्र ही आपली ईश्वरी तिथे सर्व त्यांच्या दोघींचं बोलणं ऐकत असते. त्यानंतर आता इकडे ऑफिसमध्ये जी काही ही पुतळे उभे केलेले असतात या पुतळ्यांना साडी घालवण्याचं काम या अर्णवने आता ईश्वरीकडे सोपवलेलं असतं. कारण ईश्वरी आलेली अर्णवला जेव्हा कळतं तर आता अर्णव या ईश्वरीला आतमध्ये बोलावून घेतो आणि ह्या जे काही सर्व पुतळे आहेत त्यांना आता हा अर्णव साडी घालण्यासाठी ईश्वरीकडे सोपवतो. आता मित्रांनो, ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी बोलते की बरं झालं आपण इथे आलो, आपण जर घरी राहिलो असतो तर काही खरं झालं नसतं आणि आज इथे आलो तर बघा सरांनी आपल्याला काम दिलं असं म्हणत ईश्वरी खूपच खुश होते आणि खूप खुश होऊन ईश्वरी आता त्या जे काही सर्व पुतळे असतात त्यांना छान साडी घालून देत असते. परंतु मित्रांनो, जेव्हा आता ईश्वरी छान प्रकारे सर्व काही त्या पुतळे जे असतात त्यांना साडी घालून मेकअप करून छान तयार करत असते. आणि जेव्हा आता मात्र फॉरेनर तिथे आलेले असतात, परंतु जी काही एक मॉडेलिंग तिथे बोलावलेली असते ती काही वेळेवरती आलेली नसते. त्यामुळे आता इकडे अर्णव खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. इकडे आता अर्णव अगदी छान प्रकारे प्रे प्रेझेंटेशनही देतो, परंतु आता त्या फॉरेनरचं असं म्हणणं असतं की तुमच्या येथील एक लेडीज जी काही मॉडेलिंग आहे ती इथे आमच्यासमोर तुमच्या कंपनीचा जे काही फॅशन शो आहे ते एकदा दाखवावा लागणार आहे. असं जेव्हा आता हे फॉरेनर पाहुणे जे असतात ते आपल्या अर्णवसमोर ही अट मांडतात तेव्हा मात्र आता अर्णवसमोर कुठलंच काही सत्य नसतं, कारण आता ही तयारी काही अर्णवने अगोदर काही केलेली नसते. त्यामुळे आता अर्णवसमोर कुठलाच पर्याय नसल्यामुळे अर्णवला आता ईश्वरीसमोर दिसते. आता अर्णव ईश्वरीला बोलतो की एक काम करा, आता तुम्ही स्वतः ईश्वरी देसाई छान ह्या लुकमध्ये तयार व्हा. तुम्ही जसा ह्या पुतळ्याचा रू लुक बनवून दिलेला आहे तसंच अगदी तुम्ही मेकअप करून छान तयार होऊन इथे या, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे असं जेव्हा आता अर्णव ह्या सर्वांसमोर ईश्वरीला असं बोलल्यामुळे आता लावण्याचा खूप जळफळाट होतो. लावण्याला काही कळत नसतं की आता काय करावं. आता हा अर्णव समोर असं ईश्वरीला बोलल्यामुळे लावण्याही खाली बघत असते. त्यावेळेस इकडे आकाश पण पाठीमागे उभा असतो. आकाश बोलतो की हा ईश्वरी देसाई तुम्ही एवढं करा, कारण आज आपल्याला खूप मोठं हे प्रेझेंटेशन आहे. आम्ही एवढं महत्त्वाचं प्रेझेंटेशन देऊनसुद्धा त्यांचं जर ही अट आपण पूर्ण केली नाही तर आपलं जे काही डील आहे ते कॅन्सल होऊ शकतं. त्यामुळे आता तुम्हाला हे एवढं करावंच लागेल असे पण इकडे आकाश या आपल्या ईश्वरीला रिक्वेस्ट करत असतो. आणि मित्रांनो त्याच वेळेस आता ईश्वरी आता छान तयार होण्यासाठी इकडे रूममध्ये गेलेली असते. आणि इकडे आता छान प्रकारे ईश्वरीने सुंदर अशी साडी घातलेली असते, नथ घातलेली असते आणि अगदी छान प्रकारे ईश्वरी तयार होऊन थोड्याच वेळामध्ये ह्या फॉरेनरसमोर तयार होऊन आलेली असते, एक छान अशी मॉडेलिंग होऊन. आणि त्याच वेळेस इकडे आता ईश्वरी इतकी काही सुंदर दिसत असते. ईश्वरी आता तिथे आल्यानंतर सर्वजण फॉरेनर जे असतात ते आपल्या ईश्वरीकडेच बघत राहतात. आणि त्याच वेळेस इकडे ईश्वरीकडे हा अर्णव बघत असतो आणि अर्णव आता जेव्हा ईश्वरीकडे बघत असतो तेव्हा आता ईश्वरीसुद्धा अर्णवला आवडू लागलेली असते, कारण खूप छान ईश्वरी ह्या लुकमध्ये दिसत असते. आकाशसुद्धा खूप काही ईश्वरीचं कौतुक करत असतो, परंतु इकडे ह्या लावण्याचा मात्र खूप जळफळाट होत असतो. लावण्य आणि ही जी काही वल्लरी असतात त्या दोघी एकमेकींशी बोलतात की एवढा प्लॅन करून सुद्धा काहीच उपयोग झाला नाहीये, कारण आपण तर इकडे या आपल्या अर्णवला इकडे येण्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम करून ठेवला होता, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही असं पण या दोघी एकमेकींशी बोलत असतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो इकडे आता ज्यावेळेस ह्या दोघी एकमेकींशी बोलत असतात तेव्हा मात्र हा आपला जो काही हा अर्णव आहे तो खूप रागाने या लावण्याकडे बघत असतो, कारण त्याने सुद्धा ते बोलणं ऐकलेलं असतं. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.